मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे आजच्या व्हिडिओचं नाव आहे घोरणे हे आजाराचे लक्षण असू शकते. काय ते बघूया. घोरणे हे आजाराचे लक्षण असू शकते आणि हा आजार अगदी जीवघेणाही ठरू शकतो. काय ते बघूया. हे किती जणांना माहित आहे? Obstructive sleep apnoea O S A या झोपेशी संबंधित विकार आहे. लठ्ठ व्यक्तींमध्ये याचे प्रमाण अधिक दिसून येते. काही लोकांमध्ये झोपल्यावर वरच्या वायुमार्गात तात्पुरता अडथळा निर्माण होतो. या अडथळ्यामुळे त्यांचा श्वास तात्पुरता थांबतो. अरुंद झालेल्या श्वसन मार्गाच्या कंपनामुळे घोरण्याचा ध्वनी उत्पन्न होतो. Very good. वायुमार्गातील अडथळ्यामुळे झोपेदरम्यान वारंवार घोरणे किंवा श्वासासाठी तडफड देखील होते. यामुळे रात्रीच्या झोपेवर परिणाम होतो. रात्री शांत झोप होत नसल्याने दिवसा झोप घेणे, दिवसा डुलकी येणे, काम करतानाही झोप येणे ही लक्षणे दिसतात. वाहन चालवताना झोप आली तर अपघाताची शक्यता असते. Sleep apnoea sleep sleep apnoea नसलेल्या लोकांच्या तुलनेत स्लीप ॲपनिया असलेल्या लोकांमध्ये वाहन अपघात होण्याची शक्यता दुपटीने वाढते. घोरण्यासह पुढील लक्षणे दिसून आल्यावर डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक ठरते. काय ते बघूया. लठ्ठपणामुळे ओएसएचा धोका वाढतो. वरच्या श्वसन मार्गाभोवती साठलेली चरबी श्वास घेण्यास अडथळा आणू शकते. ज्यांचे वजन कमी योग्य प्रमाणात आहे त्यांनाही स्लीप ॲपनिया असू शकतो. अरुंद श्वसन नलिका, लहान हनुवटी, मोठी जीभ, मोठी टॉन्सिल्स, ॲडिनॉइड ग्रंथी आदी रचनात्मक गोष्टीमुळे हा विकार होऊ शकतो. स्त्रियांपेक्षा पुरुषांमध्ये याचे प्रमाण जास्त दिसून येते. धूम्रपान आणि मद्यपान यासारख्या सवयी, उच्च रक्तदाब, मधुमेह, दीर्घकालीन फुफ्फुसाच्या समस्या, काही हार्मोनल डिसऑर्डर देखील ही जोखीम वाढवू शकते.
हा आजार फक्त घोरणे, अपुरी झोप, दिवसा जास्त झोप येणे एवढ्यापुरताच मर्यादित नाही. यामुळे रक्तदाब वाढणे, गोळ्या घेऊनही रक्तदाब रक्तदाब नियंत्रणात न येणे, हृदयविकाराचा झटका, पक्षाघाताचा झटका, स्ट्रोक, मधुमेहाचा धोका, मानसिक नैराश्य, अचानक झोपेत मृत्यू असे परिणामही होऊ शकतात. म्हणूनच या आजाराचे योग्य निदान होणे व त्यावर लवकर उपचार करणे महत्वाचे आहे. आणि मित्रांनो, आणखीन एक छोटीशी टीप आहे. तमालपत्र उच्च पर्वतीय क्षेत्रात आढळते. सामान्यतः याचा वापर भाज्यांमध्ये मसाल्याच्या रूपात केला जातो. तमालपत्र हे अत्यंत गुणकारी औषध आहे, ज्याचे औषधी गुण याप्रमाणे आहेत. काय ते बघूया. तमालपत्र उष्ण आणि उत्तेजक असल्यामुळे यौन शक्तीत वृद्धी करते. तमालपत्राच्या सेवनाने संधिवातात आराम मिळतो. तमालपत्र उदरशूल आणि अपचन संबंधी पोटाच्या आजारातही लाभदायक ठरते. याच्या सेवनाने भूक छान लागते. अरे वाह. तमालपत्राच्या सेवनाने मूत्रविकाराशी संबंधित समस्या दूर होतात. अरे वाह. थंडी किंवा ऊन कोणत्याही कारणामुळे डोकं दुखत असेल तर तमालपत्र देठासह वाटून घ्यावं. हे मिश्रण कोमट करून त्याचा लेप कपाळावर लावावा. Very good. तोंड, नाक, मल किंवा मूत्र कोणत्याही मार्गाने जर रक्त येत असेल तर एक ग्लास थंड पाण्यात एक चमचा तमालपत्राचं चूर्ण मिसळावं. दर चार तासांनी या मिश्रणाचं सेवन करावं. रक्तस्राव बंद होतो. Very good. तमालपत्राच्या चूर्णाने दर तीन चार दिवसांनी मंजन करावं. यामुळे दात चमकू लागतात आणि किडण्याची शक्यता कमी होते. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.